झालाय स्वयंपाक आणि आता बसली आई. पूजा वगैरे झाली. आज पूजा रोहितनी केलेली आहे. शनिवार, 12:30 वाजलेले आहेत आणि इकडं काम आहे. आणि वरण फोडणीला घातलं इकडं, भात वगैरे चपात्या वगैरे करून घेतलं, सगळं झालंय. त्यांना तिखट वरण खूप आवडतं, तर तिखट वरण केलेलं आहे. आता थोडंसं उकळलं की बंद करायचं. आणि बाहेर पण काय चाललंय बघूया आपण. भंडारी चल दिए ऊपर. काय झालं? बाथरूमला आली? वाचला का पेपर वगैरे आज? वाचला? बस झाला आता, 12:30 वाजले, जावा जेवण करायचे. बरोबर भुकीचा टाईम झाला की. आणि व्यवस्थित चालतात बघा. पॅरालिसिस होता आपल्या इकडं आणलं तेव्हा, खाली पण उतरायला येत नव्हतं, दोन माणसांनी नेऊन वरी सोडलं होतं. आहे का नाही भंडारी? चालता येत होतं का? आ इथं आलं तेव्हा चालता येत होता नाही ना? आता कसं वाटतंय? फिट. <laughs> रोज मग ओरडून ओरडून चालायला लावावं लागतं. तर आपल्या आपण जिना उतरतात येतात. आणि राकेश बसलेला आहे इकडं. चालला का तू? रोजचं आहे ते. मंदाईचं तिकडं पेपर वाचायचं चाललंय. लुसी जुली, ऊन आहे पण थोडं आबाळाचं आहे ऊन. इकडं सगळे पेपर हे खुर्च्या टाकलेले आहेत. आभाळ आले. काय मग पेपरला बातमी काय आहे?
वटपौर्णिमेचं.
हा, वटपौर्णिमा वाचलं का?
वटपौर्णिमा.
दिसते का तुला?
थोडी.
तुझा चष्मा आहे की पण मग तू का नाही लावत आहे?
लाव.
हा, तिकडं बसलेली इकडे येऊन बसली आता.
लावून.
तिथं बसले होते भंडारी ते पेपर वाचत.
गेले भांडे मग आले तिथं.
हां, तिथंच बसायचं तिकडं. तर चिमण्यांना तांदूळ टाकलेत रोहितने. आणि एक माठ होता आमच्याकडं, थोडासा फुटला होता वरच्या बाजूला. तर रोहितने आज सकाळी काय केलं आहे, माठाला एवढं भरून ठेवलं इकडं पाणी, ह्याच्यात पुरतच नव्हतं ना, सांडून देत होते. तर चिमण्यांना म्हणून ठेवलेलं आहे, सगळेच पिते तिकडं पाणी म्हणून. पाऊस आता बंद झाला, एवढा आठवडा झालं तर हिरवं दिसत नाही आहे जरा, असं लाल पडले गवत सगळं, आहे का नाही? हा आमचा असा पसारा असतो सगळीकडं. हा <laughs> होय, इकडं पसारा असतो. आणि आमची भामा सगळे वरती असल्यामुळं जरा करमत पण नाही आहे खाली, कसं तरी वाटतं, आहे का नाही?
हो.
आणि ही सगळा राडा, ह्यांचे डबे, तिकडे एक डब्बा, इथे एक डब्बा, तिथे एक डब्बा. होय का लुसू? हा काय झालं? हा सेकंड सेकंड नाही, मारू मारू भी बघा. चालले मी, चालले चालले, भूक लागले.
आता ऊन थोडंसं पडतंय आणि इकडं ते झाडाला मस्त फुलं लागले. हे मशीन आहे तर आपल्याला एका ताईने दिलेली आहे. तर मी आता ह्याच्यावरती आजी लोकांचे कपडे गाऊन कमी करून घेते. तर चांगली आहे, जुनी आहे, डबल पाट्याची मशीन आहे. तसंच आता वरती जाऊया. मला पण सर्दी वगैरे झाली होती भरपूर.
खाली बरोबर चालतं, बरोबर चालतं.
काय चाललंय?
ह्या बांधून
आ छकुले चष्मा नीट घालायचा. छकुली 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 छकुलीने चष्मा नीट नाही घातला. छकुले असं घालायचा.
घड्याळ आता दिला भांडारला.
कुणाला दिलं? राहू दे की मग, घालू दे की, भंडारी बाहेर फिरतायत.
नाही आई कुंभारला आपण टाकलं आता ते भांडत दिला.
हां देऊ दे देऊ दे.
मग
पण नाही कसं वाटतं घड्याळ, चष्मा, गोरे गोरे मुखडे पे काला काला चष्मा, तुमच्या गोरे गोरे मुखडे पे सफेद सफेद चष्मा.
गाणं गाणं.
हा काय म्हणतात कुंभार मॅडमनी तर आम्हाला येड लावले.
ताट निघाले नाही, ताट पुसून घेतले परत.
कुणी सांगितलं तुला पुसायला?
तिने नाही पुसले, मी डबल पुसले. आता आता आली पुसले ताट, ती निघाले नाही, परत पुसून घेतले.
नाही पुसायचं, शांत बसायचं.
आणि तिला म्हटलं हाड्या घासून नेऊन दे, तिने हाड्या धुतला नाही, परत खांगाळून हाड्या धुतला तेव्हा खाली दिला तिला तिच्या पराई खाली आत घालून नको धुवायला, धुतलाच नाही हाड्या.
हां
ती द्यायला आतून घाण पाणी झालं होतं, ती धुवून काढले.
बर जरा
विचारा आजीला व्यवस्थित.
बर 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 होय
आपल्याच प्यायला लागतं स्वच्छ पाणी नको का? काय पाणी प्यायचं का पण?
बर शांत राहा आता. लय दिसायला लागले त्यांना, तू लय तरा तरा करायला लागली. पहिलं दिसत नव्हतं ना म्हणून तू गप्प होती.
नाही, पण आपण व्यवस्थित काम सांगितलं तर करतात, नाही तर करत नाही त्या काम.
त्या गाऊनला किस्सा नाहीये तुझ्या, त्या गाऊनला किस्सा नाहीये काय? आणि तर ताई काय म्हणतात, गोरे गोरे मुखडे पे काले काले चष्मे.
करायला नको का व्यवस्थित?
आ मंगेश भाऊ काल म्हणतायत गोरे गोरे मुखडे पे काले काले चष्मे. मंगल मावशी काय म्हणतीये?
काय नाही, मंगेश भाऊ आहे का?
नाही मीच बोलते. काल म्हणत होते मला ताई सगळ्यांच्या गोरे गोरे मुखडे पे काले काले चष्मे दिसालेत.
आणि असा असा हात ते काय असतं ते काय
हा ते काय
ते तुम्हाला विचारलं ना.
ते गाणं लागतं ना, असं हात करतात.
हा
तर आता ते गाण्याचं काहीतरी आहे बाई, मला पण एवढं मी कुठं त्याला ते काहीतरी गाणं आहे ग असं करून ना.
हा
हां आमची मंगल मावशी बघा ते करून दाखवते.
म्हणजे.
सुशीला मावशीची तब्येत बरी नाही आहे, डायपर वगैरे घालून तिला व्यवस्थित आता चहा गोळ्या देऊन आम्ही झोपवले. कारण कालपासून कुंभारणी आणि सुशीला मावशीने आम्हाला खूप परेशान केले. म्हणजे मल हा काहीच कळत नव्हतं. रात्री खूप उशिरा गोळ्या आणून त्यांना दिल्या मतकर मॅडमला विचारून. तर आत्ता कुंभारची उलटी थांबली. आज सकाळी तिने चहा पिलाय. तिने 2 ते 3 दिवस म्हणजे जाताना ज्या दिवशी गुरुवारी आम्ही घेऊन गेलो त्या दिवशी खाल्लं नाही तिने दिवसभर, आणि काल पण दिवसभर खाल्लं नाही. आज सकाळी तिनं खाल्लं. एवढी गाडी लागते तिला आणि गाडीचं एवढं ये बाहेर मंगलमावशी, तर गाडी लागते आणि ती गाडी लागणं खूप भयंकर आहे आमच्या कुंभारचं वेगळं.
हाय ना? असलं कसलं गाडी पहिल्यापासून सहन नाही होत का तुला?
पहिल्यापासूनच लागते गाडी, लहानपणापासूनच लागते.
एवढी गाडी तू कसले तर त्रास दिला तुला आठवते का?
हो, 2 दिवस.
माझ्या अंगावर उलटी झालेली, हातावर वगैरे आठवते का?
नाही, पहिल्यापासूनच त्रास होतो.
हातावर ओकलेलं आठवते का? आठवते? भैयूदादाच्या सगळं भरलं होतं तिथं.
नाही, पहिल्यापासूनच उलट्या होत्या, जमतच नाही. गाडीत बसली की उलटी झालीच पाहिजे. त्यासाठी गावाला जात नाही, चिवाला जात नाही.
आता कसं न्यायचं बरं? आता थांब, आता गुरुवारी परत जायचंय आपल्याला, कसं न्यायचं तुला? रिक्षात होते का उलटी?
हा, रिक्षात नाही होत.
रिक्षामध्ये होती का उलटी? मग रिक्षात जाऊ आपण, तुला रिक्षा करू, कारण तू 2 दिवस उठली नाही बाई.
हा, नाही मी गाडीवर बसेल.
शिर्डीच्या साईबाबाला तर 3 दिवस
शिर्डीच्या साईबाबाहून आल्यावर.
नाही नाही, मोटरसायकलवर गेली.
नाही का, 3 दिवस उलटी करत होती.
भैया मोटरसायकल.
आ मोटरसायकलीवर बसणार का तू व्यवस्थित?
हा, पाठीमागे. हा.
संध्याकाळ झाले, जेवण वगैरे केलं, गोळ्या औषध दिल्या. काय चालू सुशील मावशी?
काय नाही, बसले बघा.
बरी आहे का?
हो, बरी.
आता बरी आहे तू?
हो, आता मी बरी.
कुठे निघाली होती पिशवी घेऊन?
निघाले की बहिणीकडे.
बहिणीकडं?
हो.
कुठे आहे बहीण तुझी?
दत्तवाडीला आहे.
जायचं का मग तिकडं?
आता नको, रात्र होईल, लोक पिणार खाणार असतात, भीती वाटते.
हा, संध्याकाळी का?
आमच्या घरात गडी माणूस नाही.
होय, कसं काय करायचं मग आता?
हां. मग म्हणतो नाही जात मी, म्हणतो नाही जात मी.
हा, सोडू का मी नेऊन दत्तवाडीला?
दत्तवाडीला बहिणीच्या घरी इथं तिथं गेली असते.
हा
घर नाही माहिती तुम्हाला, पण असे तुम्हाला सारख्या विचार तिथं गेली असते.
हा, काय होईल आता तुला?
काय नाही होत, आपलं भेटावं म्हणलं होतं.
बहिणीला?
हो हो.
बहिणीची आठवण आली. काय नाव आहे तुझ्या बहिणीचं?
वचला मावशी.
वत्सला मावशी.
हा,
मग वत्सला मावशी बहीण घरातच झोपली आहे की.
ही माझी लेक आहे.
कोणची लेक आहे?
ही वचला मावशी माझी लेक, ही वचला मावशी लेक आहे माझी.
कोणची वत्सला मावशी लेक आहे? ही वत्सला नाही आहे, भामा आहे.
बाबा आहे ती नाही, लेक आहे ही दुसरी.
दाखव बरं, चल बरं. ही कोण आहे?
हा, ही माझी लेक आहे.
सुशीला मावशी कोणची आहे?
ही
आता तर म्हणलीस की बहीण आहे, मी वत्सलाला भेटायला चालले म्हणून.
ही लेक आहे, ती बहिणी म्हणलं. आणि काय पिशवीत काय नाही, माझ्या डोक्याचा कपडा जोडा नाही,
एवढं भरले पिशवी सुशीला मावशीने, सगळं भरले छकुलीचे.
एवढंच आहे बघा. ती आता कोणी भरले काय माहिती, माझ्याकडे नव्हतं बी.
होय, कुणी तुम्ही भरले काही?
काय माहिती हो का,
मी कशाला बरं
हा
हा चार वरण्या, या वरण्या, त्या वरण्या.
मी जिंदगीत कुणाचं बरं ना लावून तरी देईन का?
हा, कुठे घेऊन चालली होती कुंभार?
हा, आता काय करू मग, काय नाही तर आपलं घेतलं पिशवीतून घातलं, काय नाही माझ्याकडे दुसरं.
बरं, चालली रस्त्याला लागत आहे, आम्ही काय करावं
आणि तुमचं काही नाही घेतलेलं आहे बघा मी,
म्हणजे
हा,
एवढं सुकूचा तोडा नाही घेतलेला.
चालले चालले म्हणलं जा मग.
कुठं का ग?
हा,
आम्ही काय त्रास द्यायलो का तुला?
नाही घेत नाही.
मग तू का अशी करायला लागली?
काय करावं, माझ्या डोक्यात येतं, काय करावं काही.
गणगोताचं ध्यान येतं.
हा, गणगोतात
आम्ही कोण आहे? गणगोत नाही का तुझं?
गणगोत आहे नाही तेव्हा का ही बी कोणी टाकले वरण्या.
हा, काय म्हणते सुशीला मावशी?
हा, ऐकते ऐकते मी, तुम्ही सांगा.
मग मी गणगोत नाही का तुझं?
आहे ना, आहे ना, आहे तुम्ही माझ्या गणगोताचे नात्यातलंच आहे माझ्या.
मी कोण आहे तुझी? मग
हो का?
तुला मला गावन का फायदे तेवढं म्हटलं.
गाऊन बी फाडून टाकली का?
ते काय
जाऊ द्या.
त्या फाडून टाकली.
योगा इकडे फेकली माझ्याकडे
पहिली
हा,
तुम्ही दिलेली गावात फाडून
फाडलेली वाटते.
सगळेच.
टाकली.
सगळं फेकून टाकले ना इकडं.
मग काय रागाने
कशी शिवायची बरं, असं कसं बरं.
हा, रागाने.
मग मग
माझीच वत्सला बहीण आहे म्हण.
मागची वारी कोपची गावात फाडली होती, समोर सारखी शिवली होती ती, वाणी भरली दिली टाकून.
आई म्हणते बाय कुठं तिकडं जायचे का वाडा.
राहू दे, जाऊ दे, तिला कळत नाही.
मी नाही टाकली हा, माझ्या हाताने नाही टाकली. नाही म्हणजे माझ्या हाताने नाही टाकली, चांगलं वाटलं खरंच टाकली.
सुशीला मावशीला लयदा आम्ही ॲडमिट केलं आहे ससूनला, खरं सांगते. आणि तिथं मग गेल्यावर तर जास्तच होतं लय दिवस, मग इन्फेक्शन असतं इकडं तिकडं.
एवढे एवढे
थोडे दिवस करते ती. आज नवीन नाही होय वत्सला मावशी?
बरं
हा, असं कितीदा झाले?
किती तर झाले
किती दिवसातून होतं हे असं?
असं लयच दिसत न व्हायला लागले आता, सारखंच व्हायला लागले.
हे का, ही बी वडण्या बिडण्या
पण या
हा
कसल्या टाकल्यात माझ्या कमी काय नाही.
एवढ्या या महिन्यात सारखं होतं अहो, सारखं
हा ना,
सरळ पुरतं घालते बाई.
त्रास यावं. हे काय नवीन आहे आता ही फरक कसली मस्त भारी नवीन दिलेली. हो का, याला टरटरच करून टाकली.
नाही हे वडण्या काय
कसं करावं? राग आलता का
कसं करावं म्हणजे
खरं काय नाही
तुमचा?
माझ्याकडे टाकले आणि मला तूच तूच मारलेस आणि तूच फाडलेस,
ठेवलं बाई मागं, काय नाही ठेवलं. नाही चप्पल
तिथं गोळी कोणी
माझ्या
कसं करावं?
टाकली?
हात लावून घेतले.
अगं डेऱ्यापाशी गोळी होती मंदा
काय काय नाही माझ्याकडे.
आई आई, गोळी खाल्ली नाही का तिनं?
ती गोळी कवाची आहे का मला बी नाही माहिती.
काय माहिती खाल्ली का नाही.
तिने
आत
मावशीने दिली गोळी.
आता काढली माझ्या
मंदा मावशीने दिली गोळी कधी?
हा, माया का दिली म्हणजे गोळी कोणी टाकली काय नाही.
पाठीमागची काढली हो काय ती.
सुशीला मावशी का ग?
नाही तर माझ्या गोळी नसते.
पण
मी जीवाच्या पलीकडं माझ्या पोरांच्या शपथ, लेकरांच्या शपथ मी खाते बघा. मी गोळी खाल्ली राहत नाही लेकरासाठी.
असं नको करू सुशीला मावशी.
नाही काय काय नाही भरले हो का.
काय काय भरलंय तू पिशवीत?
मला काय करायचं, माझ्या लेकीच्या घरी लई आले गगू, तू काय करायचं त्याला?
हा, काय आहे तुझ्या लिकीच्या घरी?
काय नाही ते कोणी असं तुमच्यासारखंच आहे शिंद्या बसतो. काय करायचं आपल्याला? नको आपल्याला.
गावन,
त्यांचं काय ना आपल्या लेकीचं काय एकच आहे.
पंजाबी ड्रेस,
इथून नेलं काय तिच्यापाशी ठेवलं काय एकच आहे.
साडी
मग आता लिकीकडे जायचंय का? लिकीकडे
आता नाही बाई लेकीकडे जायचं. आता कसं जाते?
का बरं लिकीकडे?
झाला आजचा दिवस मोडला, आजचा मोडला होता ते गेला.
हा, तूच म्हणलीस की आता माझ्या लिकीच्या घरी लय आहे, मी लिकीच्या घरी कशाला नेऊ तुमचं म्हणून.
नाही नाही, कशाला नेऊ म्हणलं ती, ते कशाला लागते तिला तिच्या घरी? एक टावेल नाही, एक टावेल हाय बस झाला. काय नाही माझ्यापाशी हे का, काय नाही.
ती छकुलीची गाव नाही, ती छकुलीची गाव नाही.
हा कोणाची का असणार पण हाय माझ्याकडं.
बर,
मी काय घेतलेल्या हाताने काय नाही, हाय एवढं माहिती.
आता कसं होतं माहिती आहे का, घंट्यातच ही कुंभारला ओळखते, घंट्यातच आहे का नाही वत्सला मावशी तुम्हाला ओळखते?
वेगळंच बोलते या वेगळंच
हां, होते चांगलं 2-4 दिवसांनी.
होते.
हां होते,
काय ते जम्पर ना,
चांगली बी होते आणि
हां व्यवस्थित,
ते जम्पर चांगलं आहे.
चांगली बी बोलते.
मी
नाही तर माझ्याच मागे लागले मगायच्या धरणं हेच रागी इथं सगळ्यांनी.
फक्त लक्ष. काय म्हणाली होती?
घातला होता की एकदा.
तूच मला मारतीस आणि तूच माझे कुडे करतीस, तूच माझे ती कपडे फाडतीस.
हां,
ऐकलं
वत्सला वत्सला बहीण आहे माझी म्हणत होती आता.
आता काय करू आता? बहीण आहे म्हणते आणि तसं करते.
ए हे बघ, हे मी घातला बी, मी घातला बी
काय करावं,
हा,
आणि तू बी घातला.
काय करावं म्हणलं आता सांगा.
समजून घ्यायचं आपणच, काय करायचं.
त्यांना.